अखेर माढ्यातून शिंदे पिता पुत्रांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्यात शरद पवारांना यश आलंच. सहकारी संस्थांच्या माध्यमातून गेली 30 वर्ष माढ्यावर राज करणाऱ्या बबनदादा शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजित शिंदे यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवारांनी त्याच मातीतल्या नव्या साखर सम्राटाला तिकीट दिलं आणि शिंदे पिता पुत्रांना धक्का दिला. abhijit patil या नव्या दमाच्या नेतृत्वानं बबनदादा शिंदे यांच्या एकहाती गडाला भगदाड पाडत माढ्यात तुतारीचा आवाज दणक्यात वाजवलाय. अभिजित पाटलांनी हा भीम पराक्रम कसा करून दाखवलाय, त्यांच्या विजयाची नेमकं कारण काय राहिली आहेत, तेच आज आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. abhijit patil यांच्या विजयाचं पहिलं कारण म्हणजे स्ट्रॉंग नेटवर्क. abhijit patil हे साखर सम्राट म्हणून प्रसिद्ध आहेत. पंढरपुरात त्यांचा राजकीय दबदबा आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. ग्रामीण भागातील आश्वासक चेहरा म्हणून abhijit patil यांच्याकडे पाहिलं जातं. साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांची थेट नाळ जोडली गेली आहे. खरं तर abhijit patil यांनी सुरुवातीपासूनच शरद पवारांना साथ दिली आहे. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली आणि त्यातून सुटका करून घेण्यासाठी abhijit patil यांनी पवारांना सोडून भाजपसोबत जाणं पसंत केलं होतं. लोकसभेला त्यांनी मोहिते पाटलांच्या विरोधात प्रचारही केला. मात्र नंतरच्या काळात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला मदत मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी ते पुन्हा शरद पवार गटात आले. abhijit patil यांच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे मोहिते पाटलांचा सपोर्ट. खरं तर माढ्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि बबनदादा शिंदे यांच्यात नेहमीच संघर्ष पाहायला मिळालाय. मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्याचा बबन शिंदेचा नेहमीच प्रयत्न राहिला होता. आता त्याचाच वचपा मोहिते पाटलांनी यंदा काढलाय. माळशिरस तालुक्यातील 14 गावं आणि पंढरपुरातील 41 गावं ही शिंदेसाठी डोकेदुखी ठरली, कारण तिथे मोहिते पाटलांचा हुकमी एक्का चालतो. त्याचा फायदा abhijit patil यांना विधानसभा निवडणुकीत झाला. abhijit patil यांच्या विजयाचं तिसरं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर. abhijit patil यांच्या पथ्यावर पडलेली आणखी एक गोष्ट म्हणजे जरांगे फॅक्टर. abhijit patil यांचे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी चांगले संबंध आहेत. अर्ज भरण्याच्या आधीच अभिजित पाटलांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आपण निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं होतं. लोकसभेत जरांगे इफेक्टमुळे माढा विधानसभेतून महायुतीच्या उमेदवाराला 55,000 मतांची पिछाडी मिळाली होती. विधानसभेला सुद्धा तेच झालं. मराठा समाजानेच रणजित शिंदे यांना नाकारल्याचं समोर आलं. abhijit patil यांच्या विजयाचं चौथं कारण म्हणजे शिंदे कुटुंबाबद्दल असलेली अँटी इन्कमन्सी. बबनदादा शिंदे सलग 6 टर्म माढ्यातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर बबनदादा शिंदे यांचं वर्चस्व राहिले.
मात्र यंदा त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी पाहायला मिळाली आहे. बबनदादा शिंदे यांनाही त्याची जाणीव होती, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या निवडणूक न लढवता मुलगा रणजित शिंदेंना मैदानात उतरवलंय. मात्र तरीही ही अँटी इन्कम्बन्सी कायम राहिली आहे. त्यातच शरद पवारांची साथ सोडल्याने मूळ राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शिंदे पिता पुत्रांवर नाराज होता. हीच नाराजी abhijit patil यांच्या पथ्यावर पडली. बाकी तुम्हाला काय वाटतंय, बबनदादा शिंदे आणि रणजित शिंदे यांचा पराभव कशामुळे झाला? शरद पवारांची साथ सोडून शिंदे पिता पुत्रांनी मोठी चूक केली आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.